तर आता जस्ट शेडवरती आलेलो आहे. शेडवरच आवरायचं आहे, म्हणजे ह्यांना खाद्य ठेवायचंय, वैरण घालायचे.
आणि वेळ झाला.
वेळ झाला. साहेबांचं काय बरं म्हणजे बरंच वाटेना झालंय, कारण कालचा प्रवास डबल फिरून आल्या कणकणी. आणि मी ह्याला बघितलं म्हणले ह्यो भद्रा आहे, आणि इकडे बघितलं म्हणले ह्यो भद्रा आहे. <laughs> सेम दोघं दिसते, सेम
सेम दिसते सेम.
सेम, काही सुद्धा बदल नाही. हा पिंट्या,
आणि इथं आले कसं वाटतंय?
तुम्हाला कसं वाटतंय सांगा बरं ना?
बरोबर.
हम्म, राहावा की.
मी इथंच राहू का काय?
भाऊजी म्हणतात ना का एक खोली वडा इथंच राहावा.
माझ्या थांब हा
भाऊजींनी काय सांगितलंय, खोली वडा इथं राहावा.
इकडे बघ किशेर.
अव्वा मॅटच काय केले बाजी? ए पिलू ये इकडं बाळ. आ हा नाही बाळा, बाजी येतोय की माझा इकडं. बाजी इकडं या, गोंजरते तुला. ये पिल्या. आयो गो गो गो, डान्स करतय पिलू माझं डान्स. रायबा वरडतोय वे हो. कोण ब्रह्मा? तर बादशाह एकटा आता एकटा. आणि बारका पिंटिया, ए माझा पिंटिया. हे बारका आहे खरंच, चिंडुकलं आत्ताशी चिंडुकलं. श्रीषा कसा आहे पिंट्या? हा बाबऱ्यासारखा नाही रे पिल्या, आपल्या बाजीसारखं त्याचं आहे ग. नव ही ही पिंट्या इकडे आपलाय.
चल पुढे माझ्या चल पुढे.
अय आपल्या पिंटिया. अहो ह्याची शिंग तासली ती.
असलेलं नाही ती मोडली ती.
मग का
त्यांच्या तिकडे पद्धत आहे अशी उभा करते उभा.
मग ब्रह्माचीच केली नव्हती? हा
ते अशी येणार शिंगोग अशी
ब्र राय ह्याच्यासारखी, आपल्या बाबऱ्यासारखी.
सरळ वर बाबऱ्यापेक्षा सरळ अशी.
आणि अहो ह्याचं पूजन राहिले की करायचं.
त्याला दिवस बघून करायचं चांगलं.
हा धुया त्याला दिसच. पिंट्याम नाही ओलय म्हणजे भुजरा नाही. हा
तू जरा दाखवणार की हळूहळू कोण
त्याला आजच खाद्य चालू करताय काय?
सकाळच्या तरी.
आणि माझं बाळ आहे तिकडं, आणि हे बाळ लागले नाच आहे, मला भीती वाटते. बा ए राई बा बाजी मला जाऊ देल तिकडं. बाजी भीती वाटते पिल्ल्या. बस की बाळा खोटवर.
अजूनही माझं बाळ उकरत, शिंगानं उकरता. एका दाळ्या ह्यांनी बांधलाय. काय हुया लागलंय? ए माझा पिंट्या, ए माझा चिकिया, ए माझा बाजी आणि ए माझा राईबा. ओ मला काय म्हणून आणलंयसा तुम्ही इथं?
त्या पेंड्या सोड.
मला काय म्हणलासा, खाद्य तूच ठेव, सगळं तूच कर. मग आता का करायला लागलायसा?
त्या पेंड्या
या की द्या की मी करते. लाईट लावा फक्त. हं?
नाही करणार खाते ठेवायचं.
मला नाही कळणार
सचिकिया
असं का बोलला हो? मला नाही कळणार.
असा गोळ येणार का तुला हे करायला?
गुळचा काय तर विषय करूया, गुळ पावडर आणूया.
अरे सेंद्रिय
ठीक आहे, पेशंट स्वतः स्वतः करतेत काम. मी आपली वैरण टाकते. वाळलंय की खरं वाड.
वैरण नाही टाकायचं, अजून पाणी दाखवायचं खाते.
मग मग पाण्याच्या बाहेर आणू का?
हम्म
पलीकडं कश कुठं आणू आता मला गणित कळना. ब्राईबाला तिकडं पाचते जाऊन आणि हे असणीच की एक एक बारडी ठेवली. पेंटिया. तर साहेबांचा फोन. शेठची म्हणजे उभा कसा राहिलाय बघा, कसं धाडस वाढेल तिकडे जायचं. लात घातली म्हणजे कळायचं बंद. मी आपली इकडं जाते, पाणी ठेवते असं. ए भद्रा, चला तर गाई तर काय मला पाणी दे ठेवून देत नाहीत, पण माझं बाळावर अडते. पण ह्या सगळ्यासनी ठेवते. राईबा वरडायला लागलाय. कशी वरडायला लागलेत. वैरण संपल्या, एक दिवस उशीर होऊन चालत नाही. तर ही माझं ओ पाणी दाखवलंय अहो. नाही नाही तर सू केली वाटतं हे ना. तर आज आम्ही आलेलो आहे जेवायला ह्यांच्यावर. तर तुम्ही यांना ओळखलंच, भद्राचे मालक आणि मालकीन. आणि आ नाही, तुम्हाला कोण ओळखत नाही.
मी कोण? मला ओळखलं का?
तर आम्ही आलोय जेवायला आणि व्हिडिओ करण्याचं खास कारण ते पण किचन मध्ये. तर ह्या ताई, हे दादा आणि दादांच्या आई, हे सगळेजण आणि ही त्यांची मुलगी, तर ही सगळीजण मिळून ही हॉटेल चालवतात.
मला का
आणि ह्या हॉटेलला गर्दी पण असते. तर ह्यांनी बोललेत की तू बोलतीस का नाही तर हॉटेल करूया करूया चालू. तर इथं बघायचं की कशी करते ती. तर इथं आमची ताटं लावायची चालू आहेत. चिकन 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 आम्ही ताट मागवले कारण ह्यांच्याजवळचं मटण संपलंय. आणि आता जेवून सांगतो की चव कशी आहे ती. आणि ही दीदी सुद्धा त्यांना मदत करते. तुमचा मुलगा नाही का आज?
मुलगा हॉस्टेलला असतोय.
होय काय?
हा.
हा, म्हणजे तुम्ही आत्ता चौघच हँडल करताय, आजी तुम्ही सगळे.
आता चौघं सांगितलं.
आजी पण करतात, आजी पण आहे.
आजी पण. आणि आजी बघा कशा रोट्या लाटायला लागलेत. आणि ह्या ताई भट्टीला लावतेत, म्हणजे कोणतंच काम अवघड नाही है ना हो? करायला लागलं तर सगळी कामं सोपतेत.
नाही नाही, सोपी आहे.
ताई तुमचं नाव?
माझं नाव रुपाली.
आणि आजी तुमचं नाव हो?
सुशीला.
आणि दादा तुमचं?
पोपट.
आणि आपलं हॉटेल कुठे आहे?
Hotel red petrol pump.
Red petrol pump. आणि हॉटेलचं नाव?
धनराज.
तर आम्ही दाखवतोच तुम्हाला जाता जाता हॉटेल, म्हणजे नाव वगैरे दाखवतो, रोड पण दाखवतो. तर आलोयच बघायला, तर अनुभव पण म्हणजे विचारलं थोडंफार, बघूया आपल्याला जमलं तर जमलं. ह्यांचं काय सगळं घरगुतीच चालू आहे. आमचं आहे आता जरा आम्ही बोलवणार कोण कोण, आमचं भाकरी पण ठेवायचंय. तुम्ही भाकरी वगैरे नाही ना तसं काय ठेवलं असते?
असते असते असते.
सगळ्या भाकरी आहे, चपाती आहे.
ऑल.
म्हणजे आता भाकरी मागितली तर लगेच करून देणार बघ.
हो हो.
हो, तयार करून.
म्हणजे ह्यांचा स्टॅमिना छानच आहे की सगळं करायचंच आहे आणि द्यायचंच आहे. चालतंय.
असं व्यक्तिमत्व खूप कमी मिळतं.
कमी मिळतं की एवढी स्ट्रगल करणं. आणि ताईंचं
आमचा आज रोज अख्खा रस्सा संपून दे आणि दहा पंधरा ताटं बसून देते. मी एक दहा मिनिटाच्या आत रस्सा सगळा तयार करतो.
होय, तुम्ही स्वतः रस्सा वगैरे करता, बाहेरचं काय नाही.
हो हो, स्वतःच सगळं स्वतः. बाहेरचं अजिबात काय नाही आणि सगळं घरगुती मसाले.
आणि आणि ह्यांनी चटणी वगैरे तर तुम्ही बघू शकता. तरीही बोलतात की आम्ही स्वतः घरी चटणी बनवतो. तरी हा डबा संपलाय आणि तर बघू शकता सगळं स्वतः घरी केलंय.
वर आले
आ ही मोकळी झाली तीच की.
वर आणि चटणी.
आणि इथं पण आहे, आता संपत आली. तर अशा पद्धतीनं त्यांचं सगळं चालू आहे.
झाली तर दहा मिनिटात.